श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा जयंती आज आहे, तर आणि त्याचबरोबर आहे बघा दत्त जयंती. तर आज संध्याकाळी आपल्याला दिव्याचा एक उपाय करायचा आहे. दिवा जो असतो तर तो आपल्याला बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक आपल्याला सांगत असतो. दिव्यामध्ये खूप सकारात्मक लहरी असतात. या सकारात्मक लहरी आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात, तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा असतो. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. पौर्णिमा जो दिवस असतो तर तो आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असतो आणि त्यातल्या त्यात मार्गशीर्ष पौर्णिमा ही खूप महत्त्वाची आणि खूप महत्त्व विशिष्ट मानली जाते. त्यासाठीच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन व्हावं, कारण पौर्णिमा तिथीला ज्या माता लक्ष्मी या पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात तर त्यावेळेस त्या बघत असतात की कोण आपल्यासाठी उपाय करत आहे, सेवा करत आहे. व्यक्तीला त्याच्या कष्टानुसार त्याचा जो मोबदला आहे तर तो देण्याचं काम माता लक्ष्मी करत असतात. आणि भगवान विष्णूंची सेवा ज्या घरामध्ये होते त्या घरातली किंवा ती जागा सोडून माता लक्ष्मी या कधीच जात नसतात. तर त्यामुळेच आपल्याला संध्याकाळी दिव्याचा एक उपाय करायचा आहे. दिवा जो असतो तर तो माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतो. दिव्यामध्ये ज्या काही भावना असतात, जी दिव्यामध्ये जे काही तत्व असतात तर ते आपल्या घरामध्ये मिसळावं, त्यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तो तो करायचा आहे. बघा तुम्हाला माहिती आहे का, रोज ज्या वेळेस आपण दिवा लावत असतो आपल्या घरामध्ये आणि दिव्याला वरती जी काजळी येत असते ती जर आपण तशीच भरपूर दिवस ठेवली, दिवा स्वच्छ केला नाही तर आपल्या घरामधली जी माता लक्ष्मी असते तर ती रुष्ट होत असते आणि पंधरा दिवस तरी आपल्या घरामधलं जे वातावरण असतं तर ते खराब होतं. नाही तर तुम्ही याचा अनुभव घेऊन बघा, प्रॅक्टिकल तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की याचा अनुभव येईल की ज्यावेळेस दिव्याला आपल्या काजळी येते आणि दिवा आपला खराब होतो तरीही आपण त्याच दिव्यामध्ये आपली जी वात असते तर ती लावत असतो. रोज आपण त्याच दिव्यामध्ये दिवा लावतो, त्यावेळेस काय होतं, माता लक्ष्मी या रुष्ट असता होत असतात. तर त्यामुळे कधीही नेहमी रोज दोन दिवसाला तरी आपला जो दिवा असतो तर तो स्वच्छ करायचा. दिव्यावरती कधीच काजळी जी असते तर ती येऊन द्यायची नाही. या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे. या गोष्टी ज्यावेळेस माहीत होतात तर त्यावेळेसच आपल्याला ज्यावेळेस आपण हे उपाय करत असतो तर त्याचा अनुभव आणि त्याचे जे काही परिणाम असतात तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर आता आजचा हा उपाय आपण कशासाठी करणार आहोत? आपल्या मनातील ज्या काही कठीण इच्छा आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी, घरातील कर्ज, दारिद्र्य, अडचणी, जे काही दुःख आहे तर ते दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा बघा, तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, मातीची पंती असेल तर ती घ्या किंवा अगदी साधा दिवा जो असतो तर तो घेतला, कोणता तुमच्याकडे ज्या धातूचा असेल तर तो घेतला तरीही चालेल. चारमुखी दिवा लावायचा आहे. चारमुखी म्हणजे चार वाती चार दिशेला टाकायच्या. दिव्यामध्ये तूप टाकण्याचाच प्रयत्न करा. तूप नसेल तर जे कोणतं तेल तुम्ही पूजेसाठी वापरता तर ते तेल टाकलं तरीही चालेल. कारण कसं असतं, ज्या वेळेस आपण तुपाचे दिवे लक्ष्मी प्राप्तीसाठी लावत असतो तर ते अगदी कारगर असे ठरत असतात. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी, एक लवंग, एक वेलची टाकायची आहे. तुमच्या घरातील ईशान्य कोपरा तुम्हाला बघायचा आहे कुठे आहे. ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहे. त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतर तिथे आसन टाकायचं आहे. आसन टाकून बसल्यानंतर श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तीन वेळेस श्री सुक्तम म्हणायचं. पहिल्या दोन वेळेस जे आहे तर ते फक्त श्री सुक्तम म्हणायचं आणि तिसऱ्या वेळेस फलश्रुतीसह श्री सुक्तम म्हणायचं. श्री सुक्तम जे आहे तर ते तुम्हाला कुठे मिळेल तर स्वामींचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे तर त्यामध्ये श्री सुक्तम हे तुम्हाला मिळून जाईल. नाही मिळालं तर यूट्यूबवरती, गुगलवरती तुम्ही सर्च करा, तुम्हाला ते तिथे मिळून जाईल. आता तुम्हाला जर तुमच्या घरातील ईशान्य कोपरा कोपरा जो आहे तर तो समजत नसेल तर तुमच्या देवघरासमोर सेम अशाच पद्धतीने तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करा. देवघरासमोर तुम्ही हा जो दिवा आहे तर तो लावा. नक्की तुम्हाला या दिव्याचा अनुभव येईल की घरातील जे काही दोष आहेत तर ते दूर होण्यासाठी मदत झालेली असेल. तिथे त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या सर्व तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे आणि घरामधल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. तर करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल की घरातील सर्व दोष, कर्ज, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होण्यासाठी मदत झालेली असेल आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती झालेली असेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.